आज तुम्ही सगळे नालायक आहात, मी तुम्हाला शिव्या घालणार आहे. तुम्ही सगळे नालायक आहात. कारण सत्ताधाऱ्यांनी तुमची किंमत केली आहे की 500 रुपये महात्मा गांधीचे, एक नारंगी मोसंबीची बाटली आणि 1 किलो मटण ज्ञान मोकळा करा. नेपाळमध्ये काय घडलं, बांगलादेशमध्ये काय घडलं? आता नालायकांनो, तुम्हाला महाराष्ट्रात नाही करता येत का? हा, आम्ही तर घालतोय शिव्या, काही वेळ लागत नाही. मला पोलीसवाले म्हणतात तुम्ही चिथवणी देताय, म्हटलं पकडा आणि जिथे कुठे ठेवायचे तिथे ठेवा. म्हटलं महिनाभर मला आराम तर मिळेल. सत्ता जायला लागली की ते लोकांची भाषा बोलतात अशी असणारी परिस्थिती आहे. जरांगे पाटील यांनी सुद्धा एक आंदोलन उभं केलं आणि मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसल्यानंतर 190 आमदार हे असणारं जरांगे पाटील यांच्या दर्शनाला गेले. देवेंद्र फडणवीस यांची भाषा बदलली. आमदार जसे असणारे देवेंद्र फडणवीस यांना जाऊन भेटले, देवेंद्र फडणवीस यांची भाषा बदलली. जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करत नसाल तर एवढे सगळे आमदार तुमच्या खुर्चीखाली आग लावल्याशिवाय राहणार नाही, हा संदेश त्यांनी देवेंद्र फडणवीसांना दिला.
प्रकाश आंबेडकर यांनी जालन्यात सभा घेऊन निवडणुकीत अतिशय महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या ओबीसी मतदारांना चुचकारण्याचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर जालन्यात जाहीर सभेत बोलत होते. या सभेत बोलताना त्यांनी मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण यावर भाष्य केलं. सत्ता जायला लागली की लोकांची भाषा बदलते. जरांगे मुंबईत ठिय्या मांडून बसले आणि काँग्रेस, बीजेपी, शिंदे, राष्ट्रवादीचे 190 आमदार जरांगे यांच्या दर्शनाला गेले. हेच आमदार देवेंद्र फडणवीस यांना भेटले तशी फडणवीस यांची भाषा बदलली. याच आमदारांनी जरांगे काय म्हणतात ते ऐकण्याचा मुख्यमंत्री फडणवीस यांना सल्ला दिला आणि कुणबी प्रमाणपत्राचा GR निघाला असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला. जे नेपाळ आणि बांगलादेशमध्ये घडलं ते महाराष्ट्रात का घडत नाहीये? महाराष्ट्रात ते घडलं पाहिजे. मी वादग्रस्त विधान करतो तर पोलिसांनी मला अटक करून दाखवावी असं आव्हान देखील प्रकाश आंबेडकरांनी सरकारला दिलं. पाहुयात प्रकाश आंबेडकर यांचं ते संपूर्ण भाषण.
ठरवलं की माझं मत भारतीय जनता पक्षाला नाही, माझं मत भारतीय जनता पक्षाला नाही. हेच आपण आपल्या वस्तीमध्ये आणि आपल्या गावामध्ये काय करायचं, काय करायचं, काय करायचं, काय करायचं? सांगायचं नाही, सांगायचं नाही तर बदलून घ्यायचं. काय करायचं? बदलून घ्यायचं आणि इलेक्शनच्या दिवशी मतदान करून घ्यायचं. उमेदवार येऊ न येऊ. तुम्ही कधी ऐकलंय का की इंग्लंडमध्ये मतदान करताना पैसे घेतो मतदार म्हणून? आज तुम्ही सगळे नालायक आहात, मी तुम्हाला शिव्या घालणार आहे, सरकारला नाही घालणार. तुम्ही सगळे नालायक आहात का? तो शेतकऱ्याला किती कोटीची नुकसान भरपाई शासनाने जाहीर केली?
जो ओला दुष्काळ झाला त्या ओला दुष्काळामध्ये किती कोटीचं अनुदान जाहीर करण्यात आलं? किती कोटीचं? किती कोटीचं? 33,000 कोटी. त्याच्यापैकी तुमच्या जिल्ह्यामध्ये एका तरी शेतकऱ्याला मिळाले का? एकाही नाही मिळालं. का नाही मिळालं? का नाही मिळालं? कारण सत्ताधाऱ्यांनी तुमची किंमत केली आहे. काय किंमत केली आहे? की 500 रुपये महात्मा गांधीचे, एक नारंगी मोसंबीची बाटली आणि 1 किलो मटण ज्ञान मोकळा करा. ही तुमची केलेली त्यांनी किंमत. मला वाईट वाटत असेल, हा काय शिव्या घालतोय, मतं मागायला आलोय ना आम्हाला शिव्या घालतोय. आम्ही मतं मागायला आलोय बरोबर आहे, पण तुम्ही असणारं मतदान स्वतःच्या बुद्धीने करत नाही ना. तुम्ही मतदान कशाने करताय? तर महात्मा गांधीच्या नोटीकडे बघून करताय, नारंगी मोसंबीला बघून तुम्ही मतदान करताय, मटणाला बघून मतदान करताय. आणि आज तुमची आज शेतकऱ्यांची अवस्था काय झाली तर त्यांच्या पदरामध्ये 31,000 कोटीतून एक खडकू सुद्धा मिळाला नाही अशी परिस्थिती आहे. आता हे 31,000 कोटी कोणाच्या खिशामध्ये जातील? नेपाळमध्ये काय घडलं? नेपाळमध्ये काय घडलं? नेपाळमध्ये काय घडलं? नेपाळमध्ये काय घडलं? बांगलादेशमध्ये काय घडलं? आणि मग नालायकांनो, तुम्हाला महाराष्ट्रात नाही करता येत का? हा, आम्ही तर घालतोय शिव्या, पण तुम्ही उठाव केला नाही तर काय होणार आहे? मला एक जण आला की साहेब ते उठाव केला तर पोलीस पकडून जाईल. म्हटलं पोलिसाला ठेवलंच तर तुला असले ना. म्हटलं तू ऐकलंस का की नेपाळमध्ये उठाव झाला, त्या पोरांवरती केसेस झाल्या, हे तू ऐकलंस का? तो म्हटला नाही. बांगलादेशमध्ये उठाव झाला, तिथल्या पोरांवरती केसेस झाल्या, हे तू ऐकलंस का? तो नाही. म्हटलं का केसेस झाल्या नाही? का जनता ही देशाची मालक आहे.
हा देश जनतेचा आहे. जेव्हा मालकाने उठाव केला तर मालकावरती काय होणार आहे का? फक्त तुमच्या मनातली भीती आहे ना, ती घालवा. माझ्या जातीचा माणूस आहे, ती भीती घालवा. या देशामधली परिस्थिती 2 मिनिटात सुधारते हे लक्षात घ्या. काही वेळ लागत नाही, काही वेळ लागत नाही. मला पोलीसवाले म्हणतात तुम्ही चिथवणी देताय, म्हटलं पकडा, आणि जिथं कुठे ठेवायचे तिथे ठेवा. म्हटलं महिनाभर मला आराम तर मिळेल. कार्यकर्ते इकडनं तिकडनं फिरवणार तर नाही. पण ते पोलीसवाले मला पकडायलाही तयार नाही, आतमध्ये टाकायला तयार नाही. आणि म्हणून हे 33,000 कोटी शेतकऱ्याला मिळवून द्यायचे असेल तर कलेक्टरची गाडी फोडून चालणार नाही, पोलिसाची गाडी फोडून सुद्धा चालणार नाही. का ते हुकमीचे ताबेदार आहेत. हुकूम झाला की करतील, हुकूम नाही झाला तर काय करतील? आता हुकूम कोण देतात? पक्षाचे पदाधिकारी, सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी. तर त्यांच्या विरोधात आंदोलन करायचं की न करायचं? अर्धे कप बसले, पॅरालिसिस झालेला दिसतोय मला. ओबीसी नो एक लक्षात घ्या, इथं धर्म बुडणार नाही. तुमच्या घरातला देवारा जोपर्यंत तुम्ही फेकत नाही, तुमच्या घरातला देवारा जोपर्यंत तुम्ही फेकत नाही तोपर्यंत धर्म बुडत नाही. आणि देवाला जर तुम्ही काढणार नसाल, देवाला जर तुम्ही काढणार नसाल तर तुम्हाला भारतीय जनता पक्षाला विचारलं पाहिजे, अरे बाबा धर्म संकटातून कुठे आला मला सांग. धर्म संकटात आला नाहीये तर ओबीसी इथे संकटात आला हे लक्षात घ्या. धर्म हा संकटात आला नाहीये, ओबीसी हा संकटामध्ये आलेला आहे. आणि म्हणून ओबीसीने आता जागृती होत आणि जागृती करत मी सत्ताधारी होणार, मी काय होणार हे सुद्धा त्या बैठकीतून वधून घ्यायचं की मी सत्ताधारी होणार. आपण हे जर केलं तर आरक्षण वाचू शकाल. हे जर आपण केलं नाही तर आम्ही किती मोर्चे काढू, आम्ही किती भाषण करू, त्यातून वाचणार नाही हे लक्षात. सत्ता जायला लागली, सत्ता जायला लागली की ते लोकांची भाषा बोलतात अशी असणारी परिस्थिती आहे.
जरांगे पाटील यांनी सुद्धा एक आंदोलन उभं केलं.
हे कुठे साऊंड सिस्टम?
मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसले
दादाला कत्ते धक्का नका लागू, मोबाईल पडून जाईल.
आणि मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसल्यानंतर 190 आमदार काँग्रेसमधले, बीजेपीतले, उबाठामधले, एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस हे असताना जरांगे पाटील यांच्या दर्शनाला गेले. आपण फक्त दर्शनाला गेलो एवढंच फक्त बघतो आणि त्याच्यावरती टीका करतो, त्याच्या पलीकडे आपण असताना बघत आणि तिथे आपल्याला असताना दिसतं की देवेंद्र फडणवीस यांची भाषा बदल, कोर्टाचा निर्णय येऊ द्या मग आपण बदलू. हे 170 180 आमदार जसे असणारे देवेंद्र फडणवीस यांना जाऊन भेटले, तसंच देवेंद्र फडणवीस यांची भाषा बदलली. आणि ती भाषा का बदलली तर त्या आमदारांचा असताना एक संकेत होता की जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करा, जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करत नसाल तर एवढे सगळे आमदार तुमच्या खुर्चीखाली आग लावल्याशिवाय राहणार नाही, हा संदेश त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी दिला. आणि देवेंद्र फडणवीसनी काय केला तर 2 सप्टेंबरचा GR काढला आणि 2 सप्टेंबरचा GR काढून मराठवाड्यातल्या कुणबी मराठा, मराठा कुणबी हे कुणबीच आहेत अशा रीतीचा GR काढून त्यांनी असणारं ओबीसीच्या यादीमध्ये एक घुसखोरी केली अशी असणारी परिस्थिती. आणि आता आपण बसून मागणी काय करतोय, आपण मागणी ही करतोय की तो 2 सप्टेंबरचा GR रद्द करा. देवेंद्र फडणवीस तो रद्द करणार आहे का? देवेंद्र फडणवीस रद्द करणार असेल तर त्याच्यासमोर ते 190 आमदार जरांगे पाटील यांना भेटायला घेतले ते आहेत. तेव्हा ही ओबीसीने एक लक्षात घेतली पाहिजे की ही राजकीय लढाई सुरुवात झाली, ही राजकीय लढाई सुरुवात झाली. 180 मराठा समाजातून जे आमदार होते त्यांनी असणारा देवेंद्र फडणवीस यांना असताना सांगितलं की जरांगेची तुम्ही मागणी मान्य करणार नसाल तर तुम्ही मुख्यमंत्री राहणार नाही. आपलं मुख्यमंत्रीपद जाऊ दे म्हणून देवेंद्र फडणवीसने असताना GR काढला अशी असणारी परिस्थिती आहे. ओबीसीना वाटतं का की हा GR रद्द झाला पाहिजे? मी आपल्याला विचारतो, ओबीसीना असं वाटतं का की हा GR रद्द झाला पाहिजे? मग तुम्ही काय केलं पाहिजे?
तुम्ही काय केलं पाहिजे? पहिलं, भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला मतदान देता कामा. ओबीसीने खुणगाठ बांधली पाहिजे. काय खुणगाठ बांधली पाहिजे की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि त्याच्यानंतर महानगरपालिका आहे, या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पक्षाला आणि त्याचे असणारे सहयोगी, त्यांचे सहयोगी कोण आहेत, त्यांचे मित्रपक्ष कोण आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांना यांना काय यांना यांना सुद्धा मी मतदान करणार नाही, यांना सुद्धा मतदान करणार नाही. तेव्हा एक जबाबदारी सगळ्यात मोठी ओबीसीची आहे हे लक्षात घ्या, आणि ती म्हणजे या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसीने आपली उमेदवारी जाहीर केली पाहिजे. मोठ्या प्रमाणात त्यांनी असताना उमेदवारी आपली जाहीर केली पाहिजे. प्रत्येक मतदारसंघामध्ये एक ओबीसी उमेदवार तरी असला पाहिजे, एक ओबीसी असला पाहिजे. काही मतदारसंघ इथले असणारे एससी साठी राखीव आहेत, काही मतदारसंघ यासाठी ट्रायबलसाठी राखीव आहेत. हा एससी आणि एसटी हा प्रो आरक्षणवादी आहे हे लक्षात घ्या. आरक्षणाच्या बाजूने आहे आणि हा आरक्षणाच्या बाजूने असल्यामुळे तो आपला असणारा नैसर्गिक मित्र आहे हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून ह्या मंचकावरनं जे सांगण्यात आलं, नवनाथ वाघमारेने सांगण्यात आलं, काय सांगण्यात आलं की आपलं मत कोणाला द्यायचं, आपलं मत कोणाला द्यायचं, आपलं मत आरक्षणवाद्याला, आपलं मत ओबीसीला, आपलं मत एससीला, आपलं मत एसटीला, आणि हे नाही मिळाले तर आपलं मत कोणाला? जोरात बोला, जोरात बोला, डोक्यात राहील.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.